प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. प्रिय क्रांती मित्र हो, आपल्या सर्वांना क्रांतिकारी जय भीम. मी राजेश गवळी आज ह्या भीम पॅन्थर क्रांती वाहिनीमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण कल्याण पूर्वेतील सुप्रसिद्ध अशा मलंगगडाच्या पायथ्याशी आपण बसलेलो आहोत. हा निसर्गरम्य परिसर आपण पाहत आहे. या परिसरामध्ये आपण आलेलो आहोत. अर्थात माझ्या सोबत आहे ज्यांची खऱ्या अर्थानं महाराष्ट्राला नव्यानं ओळख सांगण्याची आवश्यकता नाही, परंतु जे आमचे नवीन दर्शक आहेत त्यांच्या माहितीकरता आज आपल्या सोबत आहे मिलिंदजी बेळमकर, जे सुप्रसिद्ध उद्योजक आहेत, महाराष्ट्रातले फार मोठे उद्योजक आहेत, दानशूर व्यक्तिमत्व आहे आणि विशेष म्हणजे आंबेडकरी लढ्यातील एक स्वाभिमानी भीमयोद्धा आहेत. आज त्यांच्याशीच आपल्याला काही मुद्द्यांवरती चर्चा करायची आहे. सर्वात प्रथम साहेबांना प्रश्न विचारण्याच्या आधी मी साहेबांना थेट आंबेडकरी आंदोलनाबद्दल बोलणार आहे. आंबेडकरी आंदोलनाच्या संदर्भात त्यांना बोलतं करणार आहे की साहेब, आजच्या परिवेशामध्ये ज्या आंबेडकरी आंदोलन, आंबेडकरी चळवळ आहे महाराष्ट्रामधली, त्याच्याकडं आपण कोणत्या दृष्टिकोनातून पाहता की आंबेडकरी चळवळ ही योग्य दिशेने मार्गक्रमण करते की अयोग्य दिशेने तिचं मार्गक्रमण सुरू आहे? काय वाटतं एकूण आंबेडकरी मुवमेंटबद्दल?
जय भीम, नमस्कार. मी मिलिंद चंद्रकांत बेळमकर. आज भीम पॅन्थर च्या वतीने माझी एक छोटीशी मुलाखत घेण्याचं ठरलं आहे आणि त्या उद्देशाने आम्ही आज मलंगगडाच्या पायथ्याशी जे सर्व हिंदू मुस्लिम सर्वांचे एक म्हणतो आपण एक भावनेचं एक श्रद्धास्थान आहे, त्या ठिकाणी आम्ही बसलेलो आहोत. आणि आता साहेबांनी विचारलं की चळवळीबद्दल आता काय भावना आहे. आजकालच्या युवकामध्ये चळवळ साहेब भरपूर म्हणजे त्यांच्या रक्तारक्तामध्ये आहे, पण तरीसुद्धा चळवळ एक कुठे ते भरकटलेली आहे असं म्हणायला वावगं ठरणार नाही. की एकीकडे आपण बघतो की चुलत भाऊ दोघे एकत्र येतात आणि एकीकडे अशा परिस्थितीमध्ये जी काही अजून चळवळ भरकटत जात असताना घरातील सख्खे भाऊ वेगवेगळ्या स्टेजवरती जाऊन प्रचार करणार आहेत, तर ते खरोखर चुकीचं आहे. जो तरुण मुलगा आहे, जो तरुण वर्ग आहे आपला चळवळीचा, त्याच्या पुढे प्रश्न आहे की मी जाणार कुठे आणि शेवटी ह्यामध्ये यशच तर मिळणार नाहीये, कारण की मताची विभागणी, एकतर आपली लोकसंख्या कमी, धर्मावरती आपल्या जे हिंदुत्व म्हणा किंवा आदर्श समाज आहे आपल्या विरोधात आहेच आहे आणि मतं तर देतच नाहीत, त्याच्यामध्ये सुद्धा आपली मताची विभागणी झाल्यानंतर तर ह्या राजकीय यश मिळणार नाही. जोपर्यंत राजकीय यश मिळणार नाही तोपर्यंत चळवळीतला जो कार्यकर्ता आहे किंवा जो तरुण आहे तो मनाने कुठेही आनंदी राहणार नाही.
तर माझ्या मते चळवळ अशी झाली पाहिजे आता की जे तरुणांना ह्या राजकीय जे काही म्हणजे नेते आहेत त्यांना बाजूला सारून आपली आर्थिक परिस्थिती कशी कशी सुधारली जाईल, आर्थिक परिस्थिती सुधारून आपण चळवळ नक्की सक्षम करू शकतो. तर तरुणांनी राजकीय आणि वाद न घालता किंवा आपसापसामध्ये वाद, समाजामध्ये वाद न घालता, पक्षीय भेद न करता समाज एकत्र. पूर्वी कसा होता की समाज एक होता, आज काय झालं की ह्या पक्षाचा तो तो पक्षाचा, त्याचे विचार वेगळे, माझे विचार वेगळे, असं झालं नाही पाहिजे. आणि म्हणून हा एकच प्रश्न आहे की पैसा कमवणे, सर्व आपली समाजाची आर्थिक परिस्थिती सुधारणे आणि जर पैसा असेल, आर्थिक परिस्थिती सुधारली असेल, आपण एक सक्षम झालो असेल तर राजकीय आपल्याला गरजच नाही आहे. बरोबर. तर चळवळ म्हणजे आता एक तरुणांना एकच ध्येय ठेवलं पाहिजे, आपलं जे स्किल आहे स्किल वाढवलं पाहिजे आणि आर्थिक सक्षम झालं पाहिजे आणि चांगल्या सुशिक्षित आपल्या कुटुंबाला किंवा समाजाला एक मदत केली पाहिजे.
साहेब, तुम्ही आता या ठिकाणी एक मुद्दा उपस्थित केला की कार्यकर्ता आर्थिक दृष्टीने सक्षम राहिला पाहिजे. अर्थात हा कार्यकर्ता आर्थिक दृष्टीने सक्षम व्हावा, प्रत्येक क्षेत्रात तो सक्षम व्हावा, ह्यासाठी रिपब्लिकन सेनेचे सरसेनानी आनंदराज आंबेडकर यांनी शिवसेनेबरोबर युती केली असं त्यांचं जाहीर म्हणणं आहे. मला या संदर्भात हेच आपल्याशी बोलायचं आहे की बाबासाहेबांचे दोन नातू, एक नातू श्रद्धेय प्रकाशजी आंबेडकर भीक नको सत्तेची, सत्ता हवी हक्काची असं म्हणत रिपब्लिकन आंदोलन, रिपब्लिकन मुवमेंट उभी करू पाहतायत, आंबेडकरी चळवळ उभी करू पाहतायत. तर दुसरीकडं सत्तेमधला थोडा का होईना परंतु आम्हाला वाटा मिळायला पाहिजे असं बाबासाहेबांचे दुसरे नातू आनंदराज आंबेडकर म्हणतायत. ह्या सगळ्या गोष्टीकडे आपण कोणत्या दृष्टिकोनातून पाहता आणि रिपब्लिकन सेना शिवसेना या युतीचे आंबेडकरी चळवळीवरती भविष्यात काय दूरगामी परिणाम होणार आहे या संदर्भात आपलं काय मत आहे?
आत्ताच तुम्ही सांगितलं म्हणून श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर खरोखरच स्वाभिमानी पक्ष चालवत आहेत आणि त्या पक्षाच्या माध्यमातून जो समाज आहे एक एकवटला होता. इवन बाळासाहेब आंबेडकर यांचा एक धाक होता राजकीय विरोध पक्षावरती आणि तरुणावरती सुद्धा. तरुणांना काहीतरी आशा होती की ठीक आहे, काही असो, राजकीय सत्ता जरी नाही मिळाली, आम्ही स्वाभिमानात जगत आहोत, स्वाभिमानी बाळासाहेब आंबेडकरांच्या आम्ही पाठीशी आहोत, बाळासाहेब आंबेडकरांच्या बाळासाहेब आमच्या पाठीशी आहे, एक धाक होता. पण आता काय झालं की एकाच घरामध्ये विभागणी झाल्यामुळे आणि आपण पूर्व इतिहास बघितला की कोणताही पक्ष आपल्याला वापरून घेतलेला आहे आणि वापरून घेतल्यानंतर नंतर काहीच मिळत नाहीये. जसं आपण नावं घेत नाही, पण आता पूर्व जे आपले नेते आहेत तेही शिंदे गटाकडे गेले होते, कवाडे सर गेले होते, तर कवाडे सरांनाही काही दिलं नाहीये. तर आजही जे आनंदराज आंबेडकर सरसेना आणि रिपब्लिकन पक्षाचे जे अध्यक्ष आहेत किंवा पूर्ण महाराष्ट्राचे एक नेते आहेत, ते सुद्धा बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा त्यांचा पक्ष आहे. पण ज्या पक्षावर त्यांनी युती केली त्या पक्षाचा इतिहास पाहता किंवा त्या पक्षाचा जो काही 2.5-3 वर्षाचा जो काळ आहे तो पाहता समाजामध्ये त्यांच्याप्रती कुठेही पॉझिटिव्ह असं नाही आहे. आणि त्यांनी तो निर्णय का घेतला, राजकीय घेतला की अजून सत्तेसाठी घेतला माहिती नाही. आणि सत्ता जरी मिळाली तरी कोणाला मिळणार आहे, 1-2 सीट मिळणार आहे. तर 1-2 सीटसाठी पूर्णच्या पूर्ण महाराष्ट्राला एका
समाजाला
समाजाला एका पक्षाशी बांधणं ते योग्य नाही आहे. आणि तरुणांनाही ते पटलेलं नाही आहे. पण शेवटी बाळासाहेब बाबासाहेबांच्याच घरचे आहेत आणि त्यांचे विचारही डॅशिंग आहे. त्यांनी हिंदू मिल बाबत लढा पुकारला होता, त्या माध्यमातून सुद्धा समाज त्यांच्या पाठीशी आहे. पण समाजाची नक्की विभागणी झालेली आहे आणि चळवळ कुठेतरी संपत आलेली आहे असं म्हणायला हरकत नाही.
या ठिकाणी बेळमकर साहेबांनी अतिशय गंभीरपणे चिंतन आणि मंथन करताना सांगितलंय की कुठंतरी समाज हा दुभंगलाय, समाज हा फाटाफुटीच्या दिशेने गेलेला आहे आणि आंबेडकरी चळवळ अतिशय महत्वाचं त्यांनी विधान केलंय की आंबेडकरी मुवमेंट ही संपुष्टात येऊ पाहत आहे. अर्थात याला कारण अनेक जरी असली तरी आंबेडकरी मुवमेंट ही संपुष्टात येणं कदाचित जोपर्यंत बेळमकर साहेबांसारखे निष्ठावंत कार्यकर्ते महाराष्ट्रात आहे, देशामध्ये आहे, तोपर्यंत ही आंबेडकरी मुवमेंट तर संपणार नाही. परंतु ह्या अनुषंगानं बेळमकर साहेबांनी जो मुद्दा उपस्थित केला की तो खरोखर आज आनंदराज साहेबांनी शिवसेनेबरोबर जी युती केली त्यामुळे समाज हा संभ्रमावस्थेमध्ये आहे की नेमकं करायचं काय. तर अशा वेळेला समाजाला तुम्ही काय संदेश देऊ पाहताय?
समाजाने आता एकच भूमिका घेतली पाहिजे, जे स्वाभिमानी आहेत आपण त्यांच्या पाठीशी राहिलं पाहिजे, भक्कम राहिलं पाहिजे. कारण की आज सत्ता आहे म्हणून आनंदराज त्यांच्याबरोबर आहेत. सत्ता हे एक म्हणजे म्हणतो ना, एक खेळ असतो, तो आज काय होईल उद्या काय होईल सांगता येणार नाही. उद्या समजा चुकून म्हणा, काही कारणास्तव म्हणा, जे शिवसेना आहे ती सुद्धा दबावाखालीच आहे, ती सुद्धा आता सक्षम नाही आहे. उद्या शिवसेनेचं समजा सत्ता गेली तर जे काही आपले युवक त्यांच्या पाठीशी आहेत त्या युवकांनी पुढे जायचं काय, पुढे करायचं काय? तर त्यासाठी आपण जे मजबूत पक्ष आहे, जो स्वाभिमानी पक्ष आहे, तरुणांनी त्यांच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. कदाचित त्यामुळे काय होईल की एक गटा मतं पडली तर आपली एकी तरी निर्माण होईल. आता काय होईल की जे स्वाभिमानी पक्ष म्हणा किंवा आनंदराज म्हणा किंवा रिपाईचे आपल्या आठवले साहेब म्हणा किंवा कवाडे साहेब म्हणा, हे विभागले गेले, मताची विभागणी होते आणि कुठेतरी कुठे 200 मतं, 300 मतं, 500 मतं असे महानगरपालिका मिळतात. आणि शेवटी अदर जे नेते आहेत ते म्हणतात, बघा तुमची मतं किती आहेत, अरे तुम्हाला पाठिंबाच नाही आहे. तर असं व्हायला नको म्हणून समाजाने एक गट्टा मतं एक स्वाभिमानी पक्षाला देऊन आमची एकी आहे हे दाखवलं पाहिजे.
या ठिकाणी बेळमकर साहेबांनी मनापासून एक तळमळ व्यक्त केलेली आहे की समाज दुभंगू नये, समाजाची मतं फुटता कामा नये, समाज एकसंघ राहावा. त्यासाठी मी साहेबांना एक आठवण करून देतो की साहेब, बरोबर 2 वर्षांपूर्वी 12 ऑगस्ट रोजी, 12 ऑगस्ट 2023 रोजी तुम्ही कल्याण पुरता का होईना, ठाणे जिल्ह्यापुरता का होईना, एक प्रयोग करून पाहिला होता की सामाजिक ऐक्यातून राजकीय सत्ता प्राप्त करणं हे ध्येय उरशी बाळगून तुम्ही जो सामाजिक ऐक्य परिषद भिवपुरीमध्ये घेतली होती, त्याचे पडसाद अख्ख्या महाराष्ट्रामध्ये उमटले होते आणि महाराष्ट्राभरातून आपलं स्वागतही लोकांनी केलं होतं. ह्या सामाजिक ऐक्य परिषदेच्या माध्यमातून म्हणजे ती कार्यरत आहे किंवा तिला कार्यरत ठेवणार आहे किंवा तिच्या माध्यमातून तुम्ही आणखीन काही करू पाहताय?
बरं आलं तुम्ही तो मुद्दा आठवला माझा. सामाजिक ऐक्य परिषद ती परिषद चालूच आहे, सुरूच आहे. पण काही कारणास्तव जो ग्रुप आहे माझ्याकडून तो डिलीट झाला होता किंवा काही टेक्निकलमुळे मी त्यातून लांब गेलो होतो आणि परत मग अचानक माझ्याकडे एक दोन प्रोजेक्ट आले, त्या प्रोजेक्टमुळे मी बिझी झालो होतो. पण आता सामाजिक ऐक्य परिषद फक्त निवडणुका जवळ येते म्हणून नाही, तर सामाजिक ऐक्य परिषद आपण समाजासाठी सुरूच करणार आहोत. आणि जे आपले ध्येय उद्दिष्ट आहेत, आपण जे ठरवले होते सर्वांच्या वतीने आपण त्या डिक्लेअर पण केले होते 12 ऑगस्ट रोजी, तर त्या जे काही ध्येय आपण उद्दिष्टावर आपण काम करणार आहोत. आणि त्यामुळे जे काही गरजू व्यक्ती आहे म्हणा किंवा सुशिक्षित बेरोजगार आहे म्हणा किंवा ज्यांना शिक्षणाची गरज आहे पण त्यांच्याकडे आर्थिक परिस्थिती नाही, आपण या माध्यमातून त्यांना मदत करणार आहोत आणि सामाजिक ऐक्य परिषद ही आपण सुरू करणार आहे. राजकीय ते आता सध्या तरी शक्य नाही आहे, कारण की बघायला ते आपलेच जे आम्ही प्रयत्न केला होता, पण सर्वांनी सांगितलं की तुम्ही विरोध करता, विरोध करता, आम्हाला विरोध करता. विरोध वगैरे नाही आहे, फक्त स्वाभिमानी एक चळवळ उभी करण्याचा तो एक यशस्वी प्रयत्न होता आणि तो आपण सुरू करणार आहोत.
अर्थात या ठिकाणी बेळमकर साहेबांनी अतिशय महत्वाचे विधान केलेले आहे की आनंदराज आणि प्रकाशजी आंबेडकरांच्या संदर्भात बोलताना त्यांनी महत्वाचं विधान केलेलं आहे की आपण स्वाभिमानी नेत्याच्या मागं या महाराष्ट्रानं उभं राहिलं पाहिजे, आंबेडकरी जनतेनं उभं राहिलं पाहिजे स्वाभिमानी नेत्याच्या मागं. आता तो स्वाभिमानी नेता कोण जनतेनं ठरवावं आणि जनतेनं त्या नेत्याच्या मागं उभं राहावं हे देखील बेळमकर साहेबांनी सूचित केलेलं आहे. दुसरी गोष्ट, जे समाजामध्ये फाटाफूट झालेली आहे त्या समाजाला एकत्रित आणण्यासाठी त्यांनी सामाजिक ऐक्य परिषदेच्या माध्यमातून एक प्रयोग राबवला होता. तो प्रयोग तसा बऱ्याच अंशी त्यावेळेला यशस्वी झाला होता आणि तो प्रयोग ते याच्याही पुढे एक व्यापक प्रमाणामध्ये राबवणार आहे असं त्यांनी या ठिकाणी म्हटलेलं आहे. मित्रांनो, आपण हा व्हिडिओ बनवायच्या आधी, म्हणजे व्हिडिओ सुरू करायच्या आधी एक बेळमकर साहेबांबरोबर बोलता बोलता बेळमकर साहेब म्हणाले होते की आज आपण अशा ठिकाणी बसलेलो आहोत, हिंदू मुस्लिम ऐक्याच्या ठिकाणी आपण बसलेलो आहे, जिथे हिंदू आणि मुस्लिम एकात्मतेचं प्रतीक मानले जाते, त्या मलंगगडाच्या पायथ्याशी आपण बसलेलो आहे. या संदर्भात मला बेळमकर साहेबांना विचारायचं आहे की बेळमकर साहेब, महाराष्ट्रामध्ये नव्हे तर संपूर्ण देशामध्ये आज जो काही हिंदू मुसलमान असा विखारी वाद, विखारी आणि विषारी वाद जो काही निर्माण करण्यात आलेला आहे राजकारण्यांकडून म्हणा किंवा अन्य घटकांकडून, ह्या वादाबद्दल आपल्या आंबेडकरी जनतेची नेमकी भूमिका काय असणार आहे, काय असावी?
खरं म्हणलं तर या हिंदू मुस्लिम हा जो प्रश्न आहे, या माझ्याशिवाय कोणीच जाऊ सांगू शकणार नाही. मागील 25 वर्षामध्ये मी एक काही व्यवसाय करत आहे. व्यवसाय म्हणजे मी इंजिनिअरिंग कन्सल्टंट असून पूर्ण भारतामध्ये मी मॅनपॉवर हा प्रोव्हाइड करत आहे. जे इंजिनिअरिंग म्हणा किंवा कन्स्ट्रक्शन म्हणा, जसं ॲमेझॉनमध्ये आहे, जेप्टोमध्ये आहे, रिलायन्समध्ये आहे, SRमध्ये आहे, मोठमोठ्या कंपन्या मी मॅनपॉवर प्रोव्हाइड करतो. आणि त्या प्रोव्हाइड करत असताना माझ्याकडे समजा आज 500 मुलं आहेत, तर 500 पैकी जवळ 300 मुलं तर माझ्याकडे हिंदू आहेत, मुस्लिम आहेत, सॉरी, 300 मुलं माझ्याकडे मुस्लिम आहेत. त्या आणि मुस्लिम खरोखरच असं म्हणत नाही की ते एकदम कट्टर मुस्लिम आहेत, ते खरोखर चांगले काम करतात. हे फक्त राजकीय मुद्दा आहे हिंदू मुस्लिमांना वेगळं करण्याचं आणि आपली राजकीय पोळी भाजून घ्यायचं. हिंदू ह्याच्यामध्ये हिंदू तरुणांनी सावध राहायला पाहिजे, कारण की आपण काम करत असताना तिथे आपल्याला मुस्लिमही बांधव भेटतात, हिंदू बांधव भेटतो, बौद्ध बांधव भेटतो, ईसाई भेटतो, सर्वांना भेटतो. आपण आपल्या कामाच्या ठिकाणी आपण कसं एकोपा केला पाहिजे आणि आपली म्हणा आर्थिक परिस्थिती म्हणा किंवा आपलं जे पोझिशन आहे ती पुढे नेली पाहिजे, यावर लक्ष दिलं पाहिजे. राजकीय जे काय आता सध्या चालू आहे, हिरवा आणि भगवा, हे हिरवा भगवा असा काहीच प्रश्न नाहीये. आता हिरवा बघा, आपण हिरव्याला विरोध करतो. आता हे काय आहे, हे काय आजूबाजूला हिरवच आहे ना, मग आम्ही हिरव्यामध्ये बसायच नाही का?
बरोबर.
अरे हिरवा म्हणजे निसर्ग आहे, हिरव्याला आपण ऍक्सेप्ट केलं पाहिजे. हिरवा कलर त्यांनी घेतला, आपण विभागला आहे तो हिरवा कलर आहे, तो भगवा कलर आहे. भगवा कलर सुद्धा त्यागाचा कलर आहे. भगवान बुद्धाने जे चिवर घातलेलं आहे ते भगवच आहे. त्या भगवाला त्यांनी रंग बदली करून ते हिंदू हिंदू केलेलं आहे. हिंदू आणि मुस्लिम असं काहीच नाहीये, आपण सर्व एकच आहोत. आणि तरुणांनी ह्या जे हिंदू मुस्लिम जे करून भडका करत आहेत किंवा तरुणाची माती भडकवत आहेत, तिथून लांब राहायला पाहिजे.
या ठिकाणी बेळमकर साहेबांनी अतिशय सुंदर विवेचन केलेलं आहे की आपण ना हिंदू ना मुसलमान ना हिरवा ना भगवा, फक्त माणसाची जात आपण आहोत, माणसानं माणसासारखं वागावं, माणसानं माणसाच्या कामी यावं, एवढ्या अपेक्षा त्यांनी व्यक्त केला. आणि अर्थात बेळमकर साहेब हे त्यांच्या रोखठोक विधानाबद्दल प्रसिद्ध आहेच आहे. मी त्यांना जाता जाता फक्त एकच प्रश्न विचारेन की साहेब, या संपूर्ण आंबेडकरी चळवळ आज जी गर्तेत सापडलेली आहे, राजकीय गर्तेत म्हणा, सामाजिक गर्तेत म्हणा, याला बाहेर काढण्यासाठी तुमच्याकडे कोणता मास्टर प्लॅन आहे का?
आता सध्या तरुणांनाच आपण थोडं मार्गदर्शन केलं पाहिजे. आणि तरुणांना मी सांगू इच्छितो, मी आता एक महिन्यापूर्वीच मी काही चॅनलवरती घोषणा पण केली आहे. सुरुवात आपण कल्याणपासून सुरुवात करणार आहोत. जसं आपण सामाजिक ऐक्य परिषद सुरू केली, कल्याणमध्ये जितके काही हे आहेत, विहार म्हणा किंवा छोटे हॉल म्हणा, त्या हॉलमध्ये आपण एक तरुणांना एकत्र करून त्यांचे स्किल वाढवण्याबद्दल, त्यांचे आर्थिक स्किल, आर्थिक म्हणजे त्यांचं आर्थिक नियोजन कसं सुधारेल यावर आपण त्यांना भर देणार आहोत. आणि जेव्हा घरामध्ये आर्थिक परिस्थिती जर मजबूत असते तेव्हा राजकीय आपण जातच नाही. आता राजकीय आपण तरुण का जातात, तिथे काहीतरी त्यांना खायला मिळतं, प्यायला मिळतं, संध्याकाळची त्यांची व्यवस्था होते. पण जर त्यांना आपण व्यवस्थित कामं जर दिली, त्यांचा प्रश्न सोडला कामाचा, तर ते तिकडे जाणारच नाहीये. आणि आज जर बघायला गेलं तर सध्याची महागाई जी वाढत चाललेली आहे आणि जो पगार जो आहे इंडस्ट्रीचा 15 ते 20 हजार तो पुरणारच नाहीये. तर तरुणांना आपण स्किल कसं डेव्हलप करायचं याबद्दल आपण ट्रेनिंग देणार आहोत. आणि त्यांचं जे 15-20 हजार, 15-20 हजार आपण त्यांना 40,000 कसे होतील थोड्या दिवसामध्ये, म्हणजे एक वर्षात त्यांचे 40,000 पगार कसा होईल, त्यांचे स्किल वाढवून, याबद्दल आपण त्यांना नॉलेज द्यायचं सामाजिक ऐक्याच्या माध्यमातून आपण ठरवलेलं आहे. आणि जर त्यांची आर्थिक परिस्थिती सुधारली तर त्यांचं घरसुद्धा सुधारेल. आणि हे जे राजकीय जे आता सध्या सुरू आहे त्याकडून तो तरुण तो नक्कीच लांब जाईल. आणि आता म्हणतात की अरे आम्ही पैसा, आम्ही मतं विकत घेतली, मतं विकत घेतली, तर ते त्यांना बोलता येणार नाही. आणि तरुण जर स्वाभिमान झाला तर तो स्वाभिमानाने मतं टाकेल. आणि एक आपली महाराष्ट्राची जी आता सध्या जी भ्रष्टाचाराची जी
कीड लागली,
कीड लागलेली आहे ती कुठे ते थांबले जाईल.
या ठिकाणी सामाजिक उन्नतीसाठी आणि कार्यकर्त्यांच्या सक्षमीकरणासाठी बेळमकर साहेबांकडे अनेक योजना आहेत, अनेक त्यांच्याकडे अजेंडा आहे. अर्थात तो यशस्वी होतो नाही होत, समाज त्यांना कितपत साथ देते यावरती हे सगळं अवलंबून आहे. या ठिकाणी बेळमकर साहेबांनी वेळात वेळ काढून, त्यांच्या अतिव्यस्ततेतून वेळ काढून आपल्याला ही मुलाखत दिली, त्याबद्दल मी बेळमकर साहेबांच्या आपल्या भीम पॅन्थर टीमच्या वतीनं जाहीर आभार व्यक्त करतो. आणि मी आपणाला देखील एक विनंती करेल, आवाहन करेल, जर आपण ह्या चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करून आम्हाला नफरतखोर शक्तींच्या विरोधात लढायला ऊर्जा द्या, शक्ती द्या, बळ द्या. जय भीम.
क्रांतिमित्र हो, भीम पॅन्थर या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.